नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठी निमित्त श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण कसे करावे, याचे किती पाठ आपण वाचावे, त्याचप्रमाणे यासाठी कोणते नियम आणि अटी ह्या लागू आहेत, यासोबत या ग्रंथाचे पारायण कसे करावे, कुठून सुरुवात करावी आणि कोणत्या अध्यायापर्यंत आपण याचे पठण करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात आधी बघता येतील. आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या येत्या 21 तारखेपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिना म्हटला की आपण बरेचसे सणवार आपल्या डोळ्यासमोर येतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला महालक्ष्मी मातेचे गुरुवारसुद्धा करायचे असतात, त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. पण त्याआधी आपण चंपाषष्ठीनिमित्त श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पठण कसे करावे याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर या येणाऱ्या 19 तारखेला अमावस्या जी आहे तर ती प्रारंभ होणार आहे. म्हणजे या दिवशी दर्श अमावस्या असणार आहे. अमावस्या ही 19 तारखेला सकाळी 9 वाजून 44 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 तारखेला गुरुवारी दुपारी 12 वाजून 17 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर 19 आणि 20 या दोन्हीही दिवशी अमावस्या असणार आहे आणि अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी 21 तारखेला मार्गशीर्ष महिना हा सुरू होणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच श्री मल्हारी मार्तंड षडरात्रोत्सव याला प्रारंभ होतो आणि तो 6 दिवस चालत असतो. जसे की आपली नवरात्र असते, नवरात्री जसं आपण 9 दिवस साजरी करत असतो, देवीचे घट आपण बसवत असतो, देवी आपली घटी बसत असते. अशा प्रकारे आपण संपूर्ण 9 दिवस आई भगवतीची सेवा करतो, उपासना करतो, व्रत करतो. अगदी त्याचप्रमाणे हे मल्हारी मार्तंड षडरात्रोत्सव जो आहे तो आपल्याला साजरा करायचा असतो. तर उत्सवाचा प्रारंभ हा 21 तारखेला म्हणजेच शुक्रवारी हा होणार आहे. म्हणजे जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून हा सण सुरू होतो, हा उत्सव सुरू होतो. तर 21 तारखेला हा उत्सव सुरू होणार आहे. तो 22, 23, 24, 25 आणि 26 तारखेपर्यंत असणार आहे. म्हणजेच 26 तारखेला चंपाषष्ठी ही असणार आहे, मार्तंड भैरवोत्थापना ही असणार आहे. बघा, पुरातन काळी मणी आणि मल्ल या नावाचे 2 दैत्य होते.
त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध झाले. या युद्धात मणिदैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे 6 दिवस सतत युद्ध झाल्यामुळे हे 6 दिवस खंडोबाचे नवरात्र असते. 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी सोडला जातो. या 6 दिवसांमध्ये देवासमोर माळा बांधल्या जातात. खंडोबाला झेंडूचे फुलं प्रिय असल्यामुळे ती वाहिली जाते. त्याचप्रमाणे 6 दिवस सतत नंदादीप हा तेवत ठेवला जातो. तर या सतत तेवत ठेवणाऱ्या नंदादीपासोबत त्याचप्रमाणे खंडोबारायाला प्रिय असणारी झेंडूची फुलं वाहण्यासोबत आपल्याला पवित्र ग्रंथाचे पठणसुद्धा करायचे असते. तर तो ग्रंथ कुठला, त्या ग्रंथाचे पठण कसे करायचे याबद्दलच आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल अशा प्रकारचा हा ग्रंथ आहे. हा अतिशय पवित्र असा ग्रंथ आहे. मल्हारी सप्तशती असे या ग्रंथाचे नाव आहे. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण आपण चंपाषष्ठीच्या दिवशी करायचे असते. यासोबतच संपूर्ण 6 दिवसांच्या कालावधीमध्ये सुद्धा या ग्रंथाचे पठण जे आहे ते केले जाते. तर ते कसे केले जाते हे आपण बघूया. तर बघा, आपण नवरात्रीमध्ये जसा देवीचा टाक हा घटी बसवतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या नवरात्रातही देवी नवरात्राप्रमाणेच घटस्थापनाही करायची असते. फक्त श्री खंडेराव महाराजांचा टाक आपल्याला घटावरती ठेवायचा असतो. पूर्ण पात्रामध्ये ठेवून त्यावर थोड्याशा अक्षता वाहून किंवा विड्याच्या पानावरती सुद्धा तुम्ही हा खंडोबारायांचा टाक जो आहे तो ठेवू शकता. आणि बाकीचे देव आपल्याला देव्हाऱ्यातच ठेवायचे असतात, त्यांना घटी आपल्याला बसवायचे नसते. त्याचप्रमाणे तळीसुद्धा भरली जाते. शेवटच्या दिवशी नैवेद्य खंडोबारायांना अर्पण केला जातो. जे 5 दिवस सतत उपवास करत असतात, घरातील जी मोठी व्यक्ती असते किंवा मग जी महिला असेल त्यांनी जर उपवास केलेला असेल तर तो 6व्या दिवशी सोडला जातो. तर या संपूर्ण 5-6 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला या ग्रंथाचे पठण जे आहे तर ते करायचे असते. तर या ग्रंथाचे पठण कसे करायचे? तर बघा, ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये किंवा इतर काही मंगलप्रसंगी श्री दुर्गा सप्तशती या पवित्र ग्रंथाचे पठण करतो, अगदी त्याचप्रमाणे आपण कुलदेवतांची सुद्धा सेवा करणे तितकेच महत्त्वाचं आहे. आपण ज्याप्रमाणे आपल्या कुलदेवीची सेवा करतो, उपासना करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला कुलदेवतांची सुद्धा पूजा करणे महत्त्वाचं आहे. तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांचे कुलदैवत हे खंडोबा आहेत. खंडोबारायांची पूजा उपासना ही केली जात असते. तर आता सर्वात महत्त्वाचं या ग्रंथाचे पारायण आपण कसे करावे? तर बघा, येत्या 21 तारखेपासून मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. या दिवशी देव दीपावलीसुद्धा आहे.
21 तारखेपासून आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर बघा, तुम्हाला जर एक पाठ करायचा असेल तुम्ही एक करू शकता, 2 करू शकता किंवा 5ही करू शकता. त्याचप्रमाणे 7 किंवा 11 पारायणेसुद्धा तुम्ही श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे करू शकता. तर बघा, आता समजा तुम्हाला एक पारायण करायचं असेल तर तुम्ही 6 दिवसांमध्ये आपला संपूर्ण ग्रंथ जो आहे तो पठण होईल अशा रीतीने ठरवून त्या त्या दिवशी तेवढे तेवढे अध्याय जे आहे ते तुम्ही पठण करू शकता. समजा आता आपल्याला 21 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत या 6 दिवसांच्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण करायचे आहे. तर आपण कसे पठण करायचे बघा, या संपूर्ण ग्रंथामध्ये एकूण 1 ते 14 अध्याय आहेत. तर हे संपूर्ण 1 ते 14 अध्याय जे आहेत तर ते तुम्ही 6 दिवसांमध्ये, समजा पहिल्या दिवशी तुम्ही पहिला आणि दुसरा अध्याय पठण करायचा किंवा मग तुम्हाला 3 करणे शक्य होत असेल तुम्ही 3 करा. काही याला फार वेळ लागत नाही, अगदी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला एक अध्याय जो आहे तो पठण करून होतो. तर बघा, आपल्याला एकूण 14 अध्याय जे आहे तर ते या संपूर्ण 6 दिवसांमध्ये पठण करायचे असतात. तर तुम्ही पहिल्या दिवशी 2 करा, 3 करा, 4 करा किंवा 5ही अध्याय पठण केले तरी देखील चालेल. तर आपल्याला जसं शक्य होईल आपल्या वेळेनुसार आपल्याला या ग्रंथाचे पठण करायचे आहे. म्हणजे बघा, तुम्ही एका दिवशी 5 किंवा 4 किंवा 3 तुम्हाला जेवढे शक्य असतील तेवढे तुम्ही अध्यायाच्यामधले पठण करू शकता. हे तुमच्या इच्छेनुसार आहे. फक्त आपल्याला संपूर्ण 6 दिवसांमध्ये हे 14 पाठ पूर्ण करायचे असतात. मग तुम्ही एका दिवशी 2 वाचा, 3 वाचा, 4 वाचा, कितीही वाचा, पण या संपूर्ण 6 दिवसांमध्ये म्हणजे बघा, देवदीपावलीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला या संपूर्ण 6 दिवसांच्या कालावधीमध्ये हे सगळे 14 अध्याय जे आहे ते पठण करायचे आहे. म्हणजे आता बघा, एक पाठ तुम्हाला करायचा असेल तुम्ही एक करू शकता, तुम्ही 2 पाठ करू शकता, 5 पाठ करू शकता किंवा 7 किंवा 11 पाठसुद्धा करू शकता. तर आता तुम्हाला 5 पाठ करायचे असतील तर तुम्ही एका दिवशी एक पाठ करायचा आहे. आता एक पाठ म्हणजे काय, तर हे सगळं संपूर्ण जे पुस्तक आहे, जो ग्रंथ आहे तर ते पठण करणे म्हणजे एक पाठ. असं बऱ्याच जणांना असं वाटतं की एक अध्याय झाला म्हणजे एक पाठ होतो, असं नाही. म्हणजे सगळे अध्याय 1 ते 14 अध्याय पठण करणं म्हणजेच संपूर्ण एक पाठ झाला असं होतं. तर हे म्हणजेच काय, तर सगळं पुस्तक आपल्याला, सगळा ग्रंथ आपल्याला पठण करायचा आहे तेव्हा कुठं आपला एक पाठ होतो. तर तुम्ही आता तुमच्या वेळेनुसार करू शकता. तुम्हाला जर एवढं सगळं रोज पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही सगळा एक पाठ जो आहे तर तो सुद्धा या 6 दिवसांमध्ये पठण करू शकता. म्हणजे पहिल्या दिवशी 2 अध्याय वाचा, दुसऱ्या दिवशी 3 वाचा, 4 वाचा किंवा मग एका दिवशी 7 जरी वाचले आणि दुसऱ्या दिवसांपासून समजा आपल्याला माहिती आहे की आपल्याला कुठलं काम आहे किंवा आपल्याला शक्य होणार नाही, तर आधीच तुम्ही 5 किंवा 7 अध्याय पूर्ण करून घ्यायचे आणि त्यानंतर 2-2 अध्याय किंवा 1-1 अध्याय जरी केला तरी देखील चालेल. पण चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला हे संपूर्ण पुस्तक जे आहे, संपूर्ण ग्रंथ जो आहे तो पठण करायचा आहे. तर आता सुरुवात कशी करायची बघा. तर सुरुवात तुम्हाला इथे दिसत असेल, श्री स्वामी स्तवनपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सर्वात आधी श्री स्वामी स्तवन आपण पठण करायचं आहे. त्यानंतर मग मल्हारी कवच आहे तर ते आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र आहे ते सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर मल्हारी अष्टक आहे ते आपल्याला म्हणायचे आहे. मल्हारी अष्टक झाल्यानंतर मल्हारी मार्तंडांचा मंत्रजप जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर हा मंत्र 47 वर्णांचा असून तो अत्यंत प्रभावशाली असा मंत्र आहे आणि लवकर फळ देणारा असा हा मंत्र आहे. तर या मंत्राचे आपण आपल्या नित्यसेवेच्या सेवेमध्ये सुद्धा आपण हा मंत्र रोज म्हणू शकतो. बघा, नित्यसेवेमध्ये 11 वेळा जप किंवा मग तुम्ही 11 माळीसुद्धा या मंत्राचा जप करू शकता. एवढे जर आपल्याला शक्य नसेल तर 11 वेळा जरी आपण हा मंत्र म्हटला तरी देखील चालेल. तर बघा, मंत्रजप हा आपल्याला मनात करायचा आहे. उच्चार हा अगदी स्पष्ट आणि शुद्ध असला पाहिजे. असं नाही की मग आपल्याला एक माळ करायचा आहे किंवा मग 11 वेळा करायचा आहे किंवा 11 माळी करायचा आहे, तर घाईघाईमध्ये किंवा लवकर करायचा तर उच्चार आपले जे आहे ते स्पष्ट येत नाही. तर असं करायचं नाही. शक्य आपल्याला जर 11 माळी करणे शक्य होत नसेल किंवा एक माळ जरी करणे शक्य होत नसेल तर आपण 11 वेळा जरी हा मंत्र जप केला तरी देखील चालेल, पण उच्चार आपले स्पष्टच असायला हवे आणि शुद्ध असायला हवे. तर बघा, मंत्र तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल, अशा प्रकारचा हा मंत्र आहे. तर हा मंत्र आपण 11 वेळा, एक वेळा किंवा मग तुम्ही 11 माळीसुद्धा करू शकता. त्यानंतर बघा, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप करून झाल्यानंतर आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे एकूण 1 ते 14 अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. आणि हे 1 ते 14 अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे. त्यानंतर खंडेरायांची आरती आहे ती आपल्याला करायची आहे. तर बघा थोडक्यात हा संपूर्ण जो ग्रंथ आहे तर तो आपल्याला पठण करायचा आहे. अगदी पहिल्यापासून म्हणजे श्री स्वामी स्तवनपासून ते खंडेरायांच्या आरतीपर्यंत आपल्याला या ग्रंथाचे पठण करायचं आहे. म्हणजे सगळा पाठ करून झाल्यानंतर शेवटी आपल्याला खंडेरायांची आरती जी आहे ती करायची आहे. तर अशा प्रकारचा आपला एक पाठ करून होतो. तर आता तुम्हाला जर एक पाठ करायचा असेल तुम्ही संपूर्ण 6 दिवसांमध्ये हा पाठ पूर्ण करू शकता किंवा मग तुम्हाला याचे 5 पाठ करायचे असतील तर पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ करा, दुसऱ्या दिवशी दोन करा, 3 करा, अशा प्रकारे तुम्ही सतत 6 दिवसांमध्ये सतत 5 दिवस या ग्रंथाचे पारायण करू शकता. 5 दिवसांचे. आणि 7 दिवसांचं करायचं असेल तर एका दिवशी तुम्हाला 2 पाठ पठण करावे लागतील. म्हणजे संपूर्ण एका दिवसामध्ये तुम्हाला हा संपूर्ण जो ग्रंथ आहे तर तो तुम्हाला 2 वेळा पठण करायचा आहे, म्हणजे तेव्हा आपले 2 पाठ होतील. तर आता या पाठाचे या ग्रंथाचे पठण आपण कसे कधीपर्यंत करावे? तर बघा, तुम्ही अगदी दिवसभरात कधीही या ग्रंथाचे पठण करू शकता, यासाठी काहीच नियम नाही आहे. तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत या ग्रंथाचे पठण जे आहे ते करू शकता, पण अगदी 8, 9 असे आपण वाजू द्यायचे नाही. अगदी दिवस मावळायच्या आत आपण या ग्रंथाचे पठण जे आहे ते करायचं आहे. शक्यतो तुम्ही सकाळी सकाळी करा, कारण सकाळी सकाळी बघा हवासुद्धा शुद्ध असते आणि आपल्यालासुद्धा खूप छान आणि प्रसन्न वाटतं. त्यामुळे सकाळच्याच वेळामध्ये अगदी देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही या ग्रंथाचे पठण जे आहे तर ते करायचे आहे. बघायला फार वेळ नाही लागत, अगदी 1.5 ते 1.75 तासांपर्यंत या ग्रंथाचे पठण आपल्याकडून करून होते. तर तुम्हाला जर या ग्रंथाचे पठण करणे शक्य होत असेल तर तुम्ही नक्की याचे 7, 5 किंवा 11 पाठ जे आहे ते करू शकता, किंवा मग तुम्ही एक पाठ केला तरी देखील चालेल. तर बघा, आपण एका पाठासाठी कसे वाचन करावे हे बघितले. तर आता जर तुम्ही 5, 7 किंवा मग 11 पाठ करत असाल तर त्यासाठी कसे कसे या ग्रंथाचे पठण करावे हे आपण बघू. तर बघा, तुम्ही एक पाठ करत असाल किंवा 5 करत असाल, 7 करत असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला संपूर्ण ग्रंथ जो आहे तो पठण करायचा आहे. थोडक्यात काय, तर तुम्हाला श्री स्वामी स्तवनपासून मल्हारी कवच, मल्हारी हृदयस्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडांचा मंत्रजप, त्याचप्रमाणे मल्हारी सप्तशतीचे जे अध्याय आहेत 1 ते 14 हे संपूर्ण आपल्याला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना जे आहे ते स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे आणि त्यानंतर खंडेरायांची आरती आपल्याला करायची आहे. तर असं आपल्याला प्रत्येक पाठ आपण पठण करत जातो त्यानुसार आपल्याला करायचं आहे. आणि जर एक पाठ करत असाल त्यासाठी सुद्धा हाच नियम आहे. श्री स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप, त्यानंतर मल्हारी सप्तशतीचे जे अध्याय आहे, म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही 1 आणि 2 अध्याय वाचला, त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी परत श्री स्वामी स्तवन, नंतर मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप आणि त्यानंतर परत तिसरा आणि चौथा अध्याय. जर तुम्ही 3, 4, 5 करत असाल तसे करू शकता, हरकत नाही, पण मी सांगायचं म्हणून तुम्हाला क्रमानुसार हे सांगते. तर तुम्ही पहिल्या दिवशी 1, 2 केला, दुसऱ्या दिवशी 3, 4 केला, चौथ्या दिवशी 5, 6 केला, अशा प्रकारे आपल्याला ग्रंथाचे अध्यायाचे जे पठण आहे ते करायचे आहे. आणि क्षमा प्रार्थना मात्र आपल्याला 6व्या दिवशी पठण करायचं आहे. म्हणजे 6व्या दिवशी जेव्हा आपला शेवटच्या अध्यायातील 14वा अध्यायाचे आपण पठण करू त्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना जी आहे ती एकदाच म्हणायची आहे. ती रोज रोज आपल्याला पठण करायची नाही, कारण आपला जो पाठ आहे तो संपूर्ण एक झालेला नाही आहे. कारण तुम्ही एक पाठ करत असाल तर संपूर्ण एक पाठ आपल्याला 6 दिवसांमध्ये करायचा आहे. तर चंपाषष्ठीच्या दिवशी आपला जो 14वा पाठ आहे तो येणार आहे. त्यामुळे मग आपली जी ग्रंथाची जी समाप्ती आपण करणार आहोत तर ती शेवटच्या दिवशी असणार आहे, चंपाषष्ठीच्या दिवशी. तर क्षमाप्रार्थनासुद्धा आपल्याला शेवटच्या दिवशीच पठण करायची आहे. रोज रोज क्षमाप्रार्थना आपल्याला पठण करायची नाही आणि आरती मात्र आपल्याला रोज करायची आहे. आपला समजा पहिल्या दिवशी तुमचा 1 ते 2 अध्याय झाले, त्यानंतर तुम्ही आरती करायची आहे. परत दुसऱ्या दिवशी तिसरा आणि चौथा अध्याय झाला, त्यानंतर परत खंडेरायांची आरती आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला रोज 2-2 किंवा 3-3 किंवा तुम्हाला शक्य असेल तर 5 किंवा 7 जरी अध्याय तुम्ही पठण केले तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण करायचे आहे. बघा, या संपूर्ण 6 दिवसांच्या कालावधीमध्ये जे कुटुंब प्रमुख असतात ते 5 दिवस सतत उपवास करत असतात. या 5 दिवसांमध्ये मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे आपण 5 किंवा 22 पारायणेसुद्धा करू शकतो. हे 6 दिवसांचे नवरात्र चंपाषष्ठीत कुळधर्म करून पूर्ण केले जाते. दररोज आपण त्याचप्रमाणे बघा, प्रत्येक कुटुंब प्रमुखाने नित्यसेवेमध्ये रोज 1 किंवा 2 अध्याय जरी तुम्ही पठण केले तरी देखील चालतील. म्हणजे काय करायचं, आपण रोजची जी आपली नित्यसेवा आहे त्या नित्यसेवेमध्ये तुम्ही ज्याप्रमाणे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे 1 आणि 2 अध्याय पठण करता, म्हणजे बघा आता मी रोज माझ्या नित्यसेवेमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचा 1 अध्याय पठण करत असते, तर अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा रोज नियमित एका अध्यायाचे पठण करायचे आहे. तर असं करून आपलं संपूर्ण 14 दिवसांमध्ये संपूर्ण एक पाठ करून होतो. तर असं आपण कंटिन्यू एका पाठोमाग एक असे तुम्ही 14 पाठ करू शकता किंवा मग 5 पाठ करू शकता किंवा 28 पाठ किंवा 11 पाठ जरी तुमची इच्छा असेल तर तुम्ही इच्छेनुसार करू शकता. तर अशा प्रकारे आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा आपण हे ॲड करू शकतो. त्याचप्रमाणे बघा, दर रविवारी सुद्धा आपल्याला संपूर्ण एक पारायण, संपूर्ण एक पारायण म्हणजे काय, हे संपूर्ण ग्रंथ, हा संपूर्ण 1 ते 14 अध्यायापर्यंतचा ग्रंथ आपल्याला पठण करायचा आहे, तेव्हा आपला एक पाठ हा पूर्ण होतो. तर असा संपूर्ण एक पाठ आपल्याला प्रत्येक रविवारी आपल्या घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जर काही वाद होत असतील, पती पत्नीमध्ये पटत नसेल किंवा मग आपल्या घरात इतर काही अडीअडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होतात. त्यामुळे आपण प्रत्येक रविवारी या ग्रंथाचे पठण अवश्य करावे किंवा मग रोज नित्यसेवेमध्ये आपण एक अध्याय रोज पठण करावा. त्याचप्रमाणे बघा, प्रत्येक रविवारी संपूर्ण एका पाठाचे पारायण म्हणजेच संपूर्ण जो ग्रंथ आहे त्याचे आपल्याला पठण करायचे आहे. त्यासोबतच रविवारी आपल्याला उपवास करायचा आहे. असे केल्याने कुलदेवताची कृपा लाभून श्री स्वामी सेवेत विशेष प्रगती होण्यास मदत होते. तर यामुळे आपल्याला प्रत्येक रविवारी या ग्रंथाचे एक पाठ करायचा आहे. त्यासोबतच आपल्या नित्यसेवेमध्ये आपल्याला रोज 1 किंवा 2 अध्यायाचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर बघा, या मार्गशीर्ष मिती शुद्ध 1 पासून 6 पर्यंत षडरात्र म्हणजेच नवरात्र हा देव दीपावलीचा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो.
या काळामध्ये बघा, श्री खंडेराव महाराज हे विश्रांती घेत असतात. नवरात्रोत्सवाप्रमाणे घट हे आपण बसवित असतो. देव्हाऱ्यातील म्हणजेच पूजेतील त्यांच्या टाकास अभिषेक करून आपण ते नागवेलीच्या पानावर ठेवत असतो. त्याचप्रमाणे नंदादीप तेवत असतो. आपल्या घरातील जे कुटुंब प्रमुख असतात ते सतत 5 दिवस उपवास करत असतात. हा जो काही संपूर्ण 6 दिवसांचा नवरात्र असतो तर तो चंपाषष्ठीच्या दिवशी कुळधर्म करून पूर्ण होत असतो. त्याचप्रमाणे या संपूर्ण 6 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण जर श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण केले तर कुलदेवताची कृपा आपल्यावरती लाभते. तर यामुळे आपण या संपूर्ण 6 दिवसांच्या कालावधीमध्ये या नवरात्रीमध्ये श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण करायचे आहे, ज्यामुळे आपल्याला याचा भरभरून लाभ होईल. तर मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.